आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
कोकण बुद्ध धम्म संघ एज्युकेशन फाउंडेशन खेड रजिस्टर या संस्थेच्या वतीनं भंते करुणाज्योती महास्थवीर यांच्या उपस्थितीत कोकण बौद्ध धम्म परिषद दिनांक 10 मे 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन खेड येथे संपन्न. कोकण बौद्ध धम्म परिषदेला चिपळूण, रत्नागिरी, दापोली, गुहागर, मंडणगड, पोलादपूर येथून बौद्ध बांधव उपस्थित होते. या धम्म परिषदेचे ध्वजारोहण अरुण मोरे यांनी केले. दीप प्रज्वलन धम्मचारी शुभ्रकेतू यांनी केले. खेड तालुक्याचे माजी अध्यक्ष देवानंद यादव यांनी ध्वजगीत गायले. तसेच धम्म परिषदेला भंते करुणाज्योती महास्थवीर यांनी पंचशिलेवर धम्मदेसना दिली. सुरा मेरे मद्य पमाद ठाणा वेरमणी या विषयावर धम्म परिषदेत महाचर्चा झाली. या चर्चेत पोलादपूरचे आदेश साळवी, दीपक निकम, दापोलीच्या धम्म भगिनी यशस्वी, ॲडव्होकेट जयेश जाधव, रत्नागिरीचे श्रीधर सावंत, स्वप्नाली रुके, माननीय गिरीश गमरे, सौ गीता सावंत, प्रमिला प्रकाश कांबळे, सखाराम सकपाळ, चंद्रकांत हळदे, सौ दर्शना यादव, सौ निर्मला मोरे, सौ ज्योती कासारे, के. टी. गायकवाड, सखाराम जाधव, प्रभाकर लोखंडे, जगदीश जाधव, दीपक निकम सहभागी होऊन कोकण धम्म परिषद खेड तालुका गेली मुंबईचे कार्यकर्ते, गेली 40 वर्ष विविध पद भूषवणारे व संघाचे माजी सरचिटणीस डी. ए. जाधव यांनी ठराव पास केला की सुरा मेरे मध्य पमाद ठाणा वेरमणी या विषयावर जी आपण कोकण बौद्ध धम्म परिषदेत महाचर्चा केली, त्याप्रमाणे जी संस्था, संस्थेची शाखा मद्यपान करणाऱ्या व दारू पिऊन लग्न हळदीत मिरवणूक नाचणाऱ्यांना सहकार्य करायचे नाही असा ठराव करण्यात आला. ज्या संस्था दारू पिणाऱ्यांना व दारू विकणाऱ्यांना सहकार्य करतात त्या संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांती गतिमान करण्यास अडथळा ठरत आहेत. अशा संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांच्या असूच शकत नाही. या कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडी उत्तर रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष विकास उर्फ अण्णा जाधव, ॲडव्होकेट गीता जाधव, रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्ष सखाराम जाधव, जिल्हा संघटक श्रीकांत सकपाळ, खेड तालुका अध्यक्ष गिरीश गमरे, मंडणगड तालुक्यातून मर्चंडे, गुहागर तालुक्यातून दीपक पवार, चिपळूण तालुक्यातून धैर्यशील कदम, दापोली तालुक्यातून धम्म भगिनी यशस्वी. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत कोकण बुद्ध धम्म संघ एज्युकेशन फाउंडेशन या कोषाध्यक्ष सौ रश्मी तांबे यांनी केले व सूत्रसंचालन संस्थेचे सचिव सचिन सयाजी मोहिते यांनी केले. खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाचे खेड अध्यक्ष मंदारजी हळदे यांच्या शुभेच्छा पत्राचे वाचन होऊन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अनिल येसोंडे यांनी सर्वांचे आभार मानले.
विजय असो, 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 विजय असो.
वज्रसङ्घातकायस्स अङ्गिरस्सतादिनो ते समस्ति संघातकायस्स अङ्गिरस्सतादिनो ते समस्ति अनन्तकालठाणे वज्रसङ्घातकायस्स अङ्गिरस्सतादिनो चेव वज्रसङ्घातकायस्स अङ्गिरस्सतादिवन्नानि चेव अनन्तकालठाणे वज्रसङ्घातवन्नानि अङ्गिरस्सतादिकालभूतके वज्रसङ्घातकायस्स अङ्गिरस्सतादिवन्नानि चरन्ति अनन्तकालठाणे वज्रसङ्घातवन्नानि अङ्गिरस्सतादिकालभूतके वज्रसङ्घातकायठाणे अङ्गिरस्सतादिवन्नानि चरन्ति अनन्तकालभूतके वज्रसङ्घातकायस्स अङ्गिरस्सतादिकालभूतके वज्रसङ्घातकायस्स अङ्गिरस्सतादिनो प्रभस्सराणि चरन्ति अनन्तकालनाठाणे वज्रसङ्घातकायस्स अनन्तो एवं वज्रसङ्घातकायस्स अङ्गिरस्स अनन्तो एवं तव मनोहरं काया वाचा चित्तेन अनन्त नमामः तव मनोहरं काया वाचा चित्तेन अङ्गिरस्स नमामः.
पंखा बंद करा ना का.
हार कोण घालते? महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार अर्पण करतील आपल्या संस्थेचे अध्यक्ष अनिल पांडुरंग एजोंडे. आणि बुद्ध प्रतिमेला पुष्प अर्पण करतील अरुण कुमार मोरे. खालीच ठेवा फोटो हार.
बाबासाहेबांच्या प्रतिमेच्या समोर आपण शील ग्रहण केला बौद्ध भिक्षूंकडून आणि तिथे आपण म्हणालो की पाणातिपाता वेरमणी शिक्षापदं समादेमी, कुठल्याही प्राण्याची हिंसा करणार नाही. आता आपलं तर भाकीत नाही की इकडून गेल्यानंतर हिंसा करणार. जुळलेला तो प्राणी सुद्धा तुमचा मित्र बनू शकतो. म्हणजे जगामध्ये पहिला सर्पमित्र कोण झाला असेल तर तथागत भगवान बुद्ध झाले. मनुष्यावरती सगळेच प्रेम करतात, मैत्री करतात, करुणा करतात. एखादा पाळीव प्राणी असेल त्याच्यावरती सगळीच मैत्री आणि करुणा करतात. परंतु तथागत असे होते की सरपटणारा जो आहे, चावणारा आहे, ज्यांच्या चावल्याने अनेकाचा मृत्यू होऊ शकतो, अशाही प्राण्याला तथागत भगवान बुद्धाने आपला मित्र बनवलेला आहे. एवढं बल, एवढी ताकद कुठे आहे तर या भावनेमध्ये आहे, या करुणेमध्ये आहे, या मैत्रीमध्ये आहे. आणि म्हणून तथागत म्हणतात की जर तुम्ही एखाद्या प्राण्यांवरती मैत्री केली, एखाद्या प्राण्यांवरती करुणा केली, तर निश्चित त्या प्राण्याचं वध करण्याची भावना आहे ते तुमच्या मनामध्ये उत्पन्न होणार नाही. त्या